ओम नमो आदेश रूपम चेतन सिद्ध शक्ती वस्तु आदेश बाबा सोम आदेश सिद्ध आदेश दत्त महापुरुष आदेश बाबा ह्या कृष्णाचा दत्तात्रेयाचा आदेश बाबा. ओम नमो आदेश बाबा. भारती गणेश हेलकर अंबरनाथ तालुक्यातून आहे, त्यांचा आज किती वाढदिवस? अडुसष्टवा वाढदिवस आहे. त्यांना त्यांचा आशीर्वाद, आरोग्य, ऐश्वर, धन, संपत्ती ते यापुढे तुम्ही देत राहो. त्यांच्यावर नवनाथांचा आशीर्वाद सदैव राहो. त्यांचं जीवन गुलाबाच्या फुलासारखं, लक्ष्मीच्या कमळासारखं फुलत राहो. त्यांच्या घरी माता लक्ष्मी, माता महालक्ष्मी, माता धनलक्ष्मी सदैव नांदत राहो. नमो आदेश रूपम चेतन सिद्ध शक्ती आदेश बाबा सोम आदेश सिद्ध आदेश दत्त महापुरुष का आदेश बाबा. अलख निरंजन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त सोहम आदेश सिद्ध आदेश दत्त महापुरुष का आदेश बाबा. अलख निरंजन आदेश. नमो आदेश.
चला आता कापा ते आशीर्वाद ते आशीर्वाद आहे, ते आशीर्वाद आहे.
थांबा एक मिनिट. थांब थांब थांब.
योगायोग आला मला त्यांचे आशीर्वाद.
नाही, यावेळी चांगले.
खरंच.
उपस्थित सज्जन हो, नाथ संप्रदाय मित्रांनो हो, दत्त महाराज सेवेकरी हो, सर्वांना आजच्या या दिनांकाला शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. सज्जन हो, ज्या बाईंबद्दल माहिती नव्हतं, ओळख पण नव्हती. दोन दिवसात त्यांची ओळख या समाजाला आणि सर्व गाडीच्या लोकांना झाली. स्वच्छ कारभार, स्वच्छ जीवन आणि स्मित हास्य याच्यासाठी त्या मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे. सज्जन हो, वाढदिवस येणे इतकं सोपं नाही. आज आपण एक शब्द बोलतो, दुसऱ्या दिवशी तो माणूस आहे की नाही हे समजत नाही. परंतु त्या बाईंचं आयुष्य नाथ संप्रदायाला समर्पित केल्यामुळं त्यांचं आयुष्य अजून दहा वर्ष वाढव असं मी माझ्या दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी समर्थांच्या चरणी विनंती करतो. सज्जन हो, स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी चिंचवड, अक्कलकोट ट्रस्ट सदस्य या नात्यानं, स्वामी जयंतीचे डायरेक्टर या नात्यानं या बाईंना शुभाशीर्वाद देतो. त्यांचं आयुष्य कल्याणमय हो, स्वच्छ घटना घडो, त्यांच्या पतीचंही आयुष्याचं कल्याण हो, त्यांच्या मुलाबाळांचं कल्याण हो. आणि ज्या ठिकाणी आपण ज्यांच्या वाढदिवसासाठी जन्मालो जे जमलो आहोत, आपल्या सर्वांचं आपल्या मुलाबाळांचं कल्याण हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. दोन शब्द संपवतो. सज्जन हो, पुन्हा एकदा सांगेन, वेद जर तुम्ही वाचले असेल तर पहा, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, वेदांमध्ये ऋग्वेदामध्ये काय स्पष्ट लिहिलेलं आहे, जो कोणी एखादा माणूस बुधवारच्या दिवशी, बघा आज बुधवार असेल का काही, जो कोणी माणूस बुधवारच्या दिवशी एखादा व्यवसाय चालू करेल त्याचा व्यवसाय कधी बंद पडत नाही. आणि जो माणूस बुधवारच्या दिवशी जन्माला येतो त्याला ऋग्वेदांचं पुण्य मिळतं. आणि म्हणून या बाई सुखी आहे, म्हणून मी आधी उभा राहिलो. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो, चारी वेदांच्या मार्फत आणि माझे गुरु दत्त महाराजांच्या मार्फत मी यांना शुभाशीर्वाद देतो. यांचं आयुष्य कल्याण हो, महाराजांची सेवा चांगली हो, नाथ समुदायाला पुन्हा त्यांनी एकदा यावं अशी इच्छा येतो. ते त्यावेळेला मी सुद्धा तुमच्याबरोबर येईल अशी सदिच्छा करतो. शुभाशीर्वाद देतो. स्वामी समर्थ. सच्चिदानंदम स्वरूपम ब्रह्मांडनायकम राजाधिराजम योगिराजम परब्रह्म स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
चुकली तर क्षमा असावी.
अरे.
Happy birthday.
सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. विवेचन नाही, अजून आहे त्याला शतं शतं भवतु मङ्गलं जन्मदिनं
असं
शतं शतं भवतु मङ्गलं जन्मदिनं. अशा प्रकारे सगळ्यांकडे आपण त्यांना महिला असा करून देऊ. तर आज आपण त्यांना
Happy birthday.
देवा देवा एक नंबर भैया, एक असा माणूस पाहिजे.
पाच जणी हो.
तिथून एक दहा किलोमीटर जावा पुढं.
हा, पाच जणी.
सांगतो ऐका की, एक दहा किलोमीटर पुढं जावा, तिथं पाचू फाटा येतोय, त्या पाचू फाट्यावर नेऊन उतरवा.
दात घे.
सगळ्यांचे आभारी आहे, खूप खूप आभारी आहे.
बोल बोल बोल. थांबला का? बोल ना, बोल. अरे बोल.
महाराज, दोन शब्द आशीर्वाद.
हा, दोन मिनिटं आहे चालेल.
दोन मिनिटं नाही, तुम्ही तुम्ही घ्या आशीर्वाद.
हा, मी देतो ना.
दोन मिनिटं आशीर्वाद.
बघू. हा, म्हणजे
हॅपी.
अक्षरा नाही, अक्षरा तांदूळ आहे आपल्याकडे, तांदूळ आहे, द्या बरं पटकन.
दादा, तांदूळ.
राईट अँड लेफ्ट करा, परत इकडे फिरवा. गुड, चलो.